दरवर्षी आपण Pednekar's कुटुंबियांनी सर्वांनी येऊन तुझी आज इथे पाच दिवस साला सालाबादप्रमाणे पाच दिवस यथासांग सेवा चाकरी केलेली आहे, ती मान्य करून घ्या.
हो.
पुढे पाच दिवसात कसल्या प्रकारे बाहेरगावच्या आलेल्या मंडळीकडून किंवा कुटुंबातील माणसांच्या तुमच्याकडून चुकपरा जर तुमच्याजवळ घडले असले तर माफ करा.
हो.
मुलाबाळांचा सांभाळ करा. शिक्षणात त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळून द्या. त्याचप्रमाणे जो काय ते नोकरी धंदा करतात पुढे प्रत्येकाला नोकरी धंदा शेतीबाबतीत चांगल्या प्रकारे यश मिळून द्या.
हो.
देवावासरांचा सांभाळ करा.
हो.
मुलाबाळांचा सांभाळ करा. सर्वांना एक विचारानं राहण्याची बुद्धी द्या. बाहेर गावी असलेल्या माणसांचा सांभाळ करा. कसल्या प्रकारे अडीअडचणी, क्लेश, पीडा, ग्रहदोष, पितृदोष असतील ते दूर करा. माझ्या मनात जे काय त्यांच्या प्रत्येकाचे हेतू असतील ते पूर्ण करा. जी काय कामं त्यांची अडलेली असतील ती सुद्धा त्यांची प्रत्येकाची मनासारखी पूर्ण करून देऊन त्यांच्या प्रत्येकाच्या कुटुंबात चांगल्या प्रकारे सुखशांती नांदून नांदून तुझं सायमन तुझी कृपादृष्टी ठेवून रखवाली आहे ती खरी कर माझ्या. आणि दरवर्षी आपण पाच दिवस सेवा चाकरी सर्वांनी येऊन हे केलेली आहे ती मान्य करून घ्या.
होय
आणि अशीच दरवर्षी येऊन तुमची आनंदान सेवा चाकरी करून घेतात. सर्वात सुखी ठेव, मनोकामना पूर्ण करून तुझी रखवाली आहे ती खरी कर माझ्या.
होय
आता इथं
परदेशात आमच्या मुली आहेत त्या
त्याचप्रमाणे माझ्या त्यांच्या Pednekar's कुटुंबांचे जे काय माझ्या बाहेरगावी परदेशात मुलं बाळं आहेत माझ्या, तिथे जी काय नोकरी धंदा करतात ते नोकरी धंदा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळवून देऊन यश मिळवून देऊन माझे जिथे आहे तिथे ती चांगल्या प्रकारचं सुख सुखशांतीत राहून माझ्या त्यांच्या प्रत्येकाच्या कुटुंबात सुखशांती नांदून तुझं सहाय्य मिळून तुझी कृपादृष्टी ठेवून रखवाली आहे ती खरी कर माझ्या.
होय.
ह्याचं काय सांगितलं नाव काय?
लग्नाचं मंजुषा
मंजुषा.
जय देव जय देवा गजानन माझ्या.
मंजूची मुलगी.
तर माझ्या मंजुषा Pednekar's माझ्या हिचं माझ्या लग्न कार्यासाठी माझे सण शोधतायत. लवकरात लवकर तिला मनासारखं स्थळ योग्य मिळून येऊन माझ्या पुढे लग्न कार्य जुळून येण्यासारखे करून देऊन कसल्या प्रकारे अडचणी असेल, ग्रहदोष, पितृदोष असतील ते दूर करून देऊन लवकरात लवकर पुढच्या वर्षीच्या आत माझ्या तिला चांगल्या प्रकारे स्थळ योग्य मिळून येऊन माझ्या पुढे लग्न कार्य जुळून येऊन लग्न कार्य व्यवस्थित पार पाडून देऊन कसल्या बाबतीत अडचणी असतील, ग्रहदोष असतील ते दूर करून देऊन तिची मनोकामना पूर्ण करून तुझं सहाय्य मिळून तुझी कृपादृष्टी ठेवून रखवाली आहे ती खरी कर. माझ्या जो काही नोकरी धंदा करतात माझ्या त्याच्यातसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळून दे आणि तुझी मनोकामना पूर्ण करून देऊन तुझं सहाय्य मिळून तुझी कृपादृष्टी ठेवून रखवाली आहे ती खरी कर माझ्या.
होय होय.
हो.
जे.